कोरोनामुळे तब्बल 2 वर्षानंतर पुन्हा the power of media foundation Maharashtra या संघटनेला नव्याने बळ देण्याच्या हेतूने Warud शहरामध्ये नुकत्याच पार पडलेल्या बैठकीमध्ये the power of मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांनी Warud तालुक्याची नवीन कार्यकारिणी घोषित केली. यावेळी शहरासह तालुक्यातील सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Warud शहरातील गजानन महाराज मंदिर परिसरातील काकाजी सदन येथे लोकेश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली the power of मीडियाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, ज्येष्ठ पदाधिकारी अमोल नानोटकर, डॉक्टर कुशल लोटे, संजय गारपवार, तालुकाध्यक्ष दीपक खंडेलवाल यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करीत विविध विषयांवर त्यांच्याशी संवाद साधला. शहर व ग्रामीण भागातील सदस्यांना सुद्धा नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यामध्ये पत्रकार हल्ला कृती समितीचे जिल्हा सदस्यपदी लोकेश अग्रवाल, जिल्हा सदस्यपदी चंद्रकांत भड, प्रशांत काळबांडे, विलास पाटील, तर तालुकाध्यक्ष दीपक खंडेलवाल, तालुका उपाध्यक्ष प्रदीप बहुरूपी, शहराध्यक्ष स्वप्नील आजनकर, शहर उपाध्यक्ष जयप्रकाश भोंडेकर, सचिव विनोद मेंढे, सरचिटणीस अविनाश बनसोड, कोषाध्यक्ष त्रिनयन मालपे, प्रसिद्धी प्रमुख विष्णू राऊत, महिला तालुकाध्यक्ष छाया घ्यार, तालुका उपाध्यक्ष ॲडव्होकेट शीतल नागले, शहराध्यक्ष प्रज्ञा बोडखे, शहर उपाध्यक्ष प्राजक्ता बेहरे, प्रसिद्धी प्रमुख नीलम सावरकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी अनेक नवीन संपादक, पत्रकार, वृत्तपत्र विक्रेत्यांनी संघटनेमध्ये प्रवेश घेतला. कार्यक्रमाचे संचालन विलास पाटील, प्रास्ताविक दीपक खंडेलवार तर आभार स्वप्नील आजनकर यांनी मानले. या बैठकीला the power of मीडियाचे संजय बेले, तुषार अकर्ते, विजय चौधरी, कमलाकर देशमुख, तुषारकांत बेलसरे, प्रवीण सावरकर, प्रवीण कुंडलकर, तुषार खासबागे, निखिल बावने, सचिन परिहार, रवींद्र धोंडे, राहुल लांडगे, मनीष चोपडे आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.